कामगार कवी अशी लोकमान्यता असणाऱ्या पद्मश्री नारायण सुर्वे यांच्या जनशताब्दी निमित्त ठाण्यामध्ये नारायण सुर्वे यांच्या कवितांचा जागर संपन्न झाला. कामगार कवी पद्मश्री नारायण सुर्वे जनशताब्दी महोत्सव समिती, ठाणे जिल्हा यांच्या वतीने ठाण्याच्या मराठी ग्रंथसंग्रहालयाच्या सभागृहात दिग्गज कवी आणि डाव्या चळवळीतील मान्यवर मंडळींच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा मोठ्या उत्साही वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. या कवी संमेलनात प्रज्ञा दया पवार, अरुण म्हात्रे, छाया कोरेगावकर, सुरेखा पैठणे, अनिता भारती, शिवा इंगोले, शिवराम सुकी आणि बबन सुरवदे या चळवळीतील कवींनी आपल्या कविता सादर केल्या. तर ज्येष्ठ आंबेडकरी साहित्यिक अर्जुन डांगळे यांनी नारायण सुर्वे एक विचार यावर आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी नारायण सुर्वे यांच्या जीवनपटावरील एक लघुपट देखील येथे सादर करण्यात आला. दरम्यान कार्यक्रमाची सुरुवात संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत हौतात्म्य पत्करलेल्या हुतात्मा स्मारकाच्या प्रतिकृतीला अभिवादन करून व दीपप्रज्वलनाने झाली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ कामगार नेते राजन राजे तसेच प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्य लालबावटा शेतमजूर युनियनचे कार्याध्यक्ष राम बाहेती हे मंचावर उपस्थित होते. यावेळी आपले विचार मांडताना दलित साहित्यिक अर्जुन डांगळे यांनी नारायण सुर्वे यांच्या कवितेला प्रस्थापित समीक्षकांनी न्याय दिला नसल्याचं बोलून दाखवलं. यावेळी पुढे बोलताना डांगळे म्हणाले की कवितेच्या तळाशी जाऊन भूमिकेला पुरेपूर न्याय देणे ही सुर्वे यांची मूळधारणा होती. त्यांच्या कवितांमध्ये मार्क्सवाद रुजला होता. ते दलित साहित्यामध्ये रमलेले कष्टकरी वर्गाचे प्रतिनिधी होते. नारायण सुर्वे यांनी राजकीय सामाजिक भूमिका प्रामाणिकपणे तेवढ्याच प्रखरतेने आपल्या कवितांमधून मांडून नवीन प्रतिभा विश्व निर्माण केल्याचं अर्जुन डांगळे यांनी म्हटलं.
कॉम्रेड नारायण सुर्वे यांना अभिवादन करतो, लाल सलाम करतो. नारायण सुर्वे जन्मशताब्दी निमित्त हा जो इथं कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्याचे अध्यक्ष कॉम्रेड राजे, ज्यांनी फार सविस्तर मांडणी आणि चांगली मांडणी केलेली आहे, ते अर्जुन डांगळे आणि या मंचावर उपस्थित असणारे सर्व आणि उपस्थित बंधू भगिनी, आपण डॉक्युमेंटरी पाहिली आणि अर्जुन डांगळेंचं फार सविस्तर असं भाषणही ऐकलं सुर्वेंच्याबद्दल. आणि आता परत अजून त्याच्यात अधिकारवाणीनं काही बोलावं असं मला स्वतःला वाटत नाही. ही सर्व दिग्गज मंडळी आहे. मुख्य कार्यक्रम जो आहे कवी संमेलनाचा आहे आणि त्यांनाही ऐकायचं आहे, याचं भान मला निश्चितपणे आहे. परंतु एक 5-10 मिनिटात, जरी उदयनी 15 मिनिटं दिली असतील तरी ते 5 मिनिटं कमी करून मला जे मनोगत व्यक्त करायचं आहे ते मी अध्यक्षांच्या परवानगीनं करतोय. त्यांना विचारलं होतं मी की किती मिनिटं बोलू, ते म्हणजे बोला. एकतर नारायण सुर्वे असतील, नामदेव ढसाळ असतील, या कवींचं आकर्षण मी बलभीम महाविद्यालयात बीडला असतानापासून, BA असतानापासूनच होतं.
आणि विद्यार्थी चळवळीत जेव्हा आलो मी AISFच्या, आणि मला देखील मार्क्सवादाचं आकर्षण झालं, तेव्हा नारायण सुर्वेंची कविता अजून जास्त समजू लागली.